नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तसेच नवक्रांती ॲग्रो पंढरपूर आपल्यासाठी एक ऑफर घेऊन आलं होतं. काही दिवस, बरेच दिवस हे ऑफरचा कालवा होता मार्केटमध्ये, बरेच दिवस गाजावाजा होता. तर अशाच ऑफर ऐकून आपले काही शेतकरी मित्र ऑफर बुकिंग करण्यासाठी आलेत आणि त्यांनी मला वाटतं बुकिंग आपली झाली ऑफर आणि बुकिंग करून ते दुसरे कस्टमर पण बहुतेक अजून काही देणार आहेत आपल्याला. तर त्यांचं आपण नाव जाणून घेऊ, कुठून आलेत, काय आले, आपण त्यांच्या तोंडूनच जाणून घेऊ.
मी आप्पासाहेब जगन्नाथ लोणे, तालुका अंबड, जिल्हा जालना, मुक्काम चुरमापुरी येथून ही ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी नवक्रांती ॲग्रो एजन्सी येथे पंढरपूर येथे आलो आहे.
आपण किती दिवस झालो ऑफर बघताय?
ऑफर मी कमीत कमी 8 ते 10 दिवसापासून सारखीच ऑफर बघत आहे आणि ऑफर ही मार्चची एंडपर्यंत होती, आता ही पाडव्यापर्यंत वाढवली असे कळलं आहे.
तर नक्कीच आपण ती पाडव्यापर्यंत वाढवली. आणि तुम्हाला ऑफर अशी मार्केटमध्ये कुठं अगोदर पाहायला भेटली का?
अगोदर मी कुठलेच व्हिडिओ नाही पाहिले, फक्त डायरेक्ट हाच व्हिडिओ पाहिला आणि इथं आलो आहे. मार्केटचं व्हिडिओ पाहिले असते तर मी तिकडेही गेलो असतो, पण मला हे जरा बरं वाटलं, ह्याकरता हे एजन्सी नवक्रांती एजन्सीला भेट देण्याकरता आणि खरेदी करण्याकरता आलो आहे.
आता दुसरी गोष्ट अशी आहे की आता ही मार्केटमध्ये भरपूर ट्रॅक्टर आहेत, बरोबर आहे?
हो,
भरपूर कंपन्या आहेत, भरपूर ट्रॅक्टर आहेत. मग तुम्हाला हा apollotractor नवीन आहे तोच का पसंत पडला तुम्हाला?
apollotractor नवीन असूनच्या असून पुन्हा तो बरा यासाठी वाटला की 2.5 फुटी सरीमध्ये ऊस खोडवा किंवा ऊस लागणीचा रान फोडण्याकरता मजबूत ट्रॅक्टर असल्याकरता कारणाने हा खरेदी करण्याचा विचार केला आहे.
तर मित्रांनो बघू शकता, apollotractor विषयी आपण जास्त न सांगण्याचं कारण काय, तर शेतकरी स्वतः जाणतात की 2.5 फुटी ट्रॅक्टर असल्यामुळं दोन बैलाची कामं म्हणजे 15 HP tractor आहे, ॲव्हरेजलाही परवडणार आहे आणि दोन बैलाची सगळी कामंही करणार आहे आणि शिवाय कमी किमतीमध्ये पण येणार आहे. आणि शेतकऱ्याला कसं असतं की आंतरमशागतीची कामं झाली पाहिजे. मोठे ट्रॅक्टरचे जे कामं आहेत ते कुठेही भाड्याने ट्रॅक्टर लावून किंवा कुठलाही ट्रॅक्टर असा लावून करून घेता येतात, पण जे आंतरमशागतीची मेहनतीची कामं आहेत, जे खुरपण असेल किंवा ऊसामध्ये ऊस भरणी असेल किंवा ऊसाचा वारंवार लागणारा तणाचा त्रास, खुरपणीचा त्रास आहे, तो वाचवण्यासाठी वेळेवर कामं होण्यासाठी ते महत्त्वाचं आहे. आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी मित्र आलेत. काय नाव तुमचं?
दत्तात्रय शंकरराव गाडेकर, राहणार चुनापुरी, तालुका अंबड, जिल्हा जालना.
तुम्ही या ट्रॅक्टरकडे काय पाहता?
या ट्रॅक्टरकडं म्हणजे तो 2.5 फुटी असल्यामुळे शेती मशागतीसाठी फायदेशीर वाटतो, बैलाच्या मेहनतीच्या सारखा वाटतो.
बैलाच्या मेहनत म्हणजे बैलच जोडीच वाटते.
हो. हो, बैलजोडीसारखाच वाटतो आणि त्यासारखंच काम करतो. वेट बी कमी असल्यामुळे रानाची बी जरा तुडणं वगैरे हे कमी होते, त्याच्यामुळे दबाई कमी असल्यामुळे तो जरा चांगला वाटला म्हणून इकडं आलो.
धन्यवाद साहेब. आणि विशेषतः माहिती आपण ज्यांच्याकडून घेणार आहे, थोडीशी त्यांना ट्रॅक्टर क्षेत्रातली थोडी जास्त माहिती आहे आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे की काय त्यांनी संदर्भ ह्या ट्रॅक्टरमध्ये पाहिला आणि त्यांनी त्यांच्या मित्राला आपले कोण राहतात ते?
जाधव रवी.
रवींद्र जाधव.
अच्छा,
हा, त्यांच्यासाठी मी इथून कॉल केला की बाबा ट्रॅक्टर हा घ्या, कारण की बैलजोडी वापरण्यापेक्षा जर ह्या chotatractor वापरला तर हे अधिक उत्पन्न वाढू शकतं आणि ऊसाची मशागत कमी वेळात जास्त मशागत होऊ शकते.
बरं बरं. बरोबर.
याच्यासाठी आम्ही ते एक जणाला इथून कॉल केला, व्हिडिओ कॉल करून दाखवलं, उद्या परवा बुक होऊन जाईल त्यांचा पण.
अच्छा अच्छा.
हो.
तुम्ही पण आता फोनवर बोलत होता त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं.
हां. हो.
आपलं नाव सांगा जरा दर्शक.
राजेंद्र जगन्नाथ लोणे, मी यांचा लहान बंधू आहे.
लोन.
हा, भाऊ.
अच्छा अच्छा, दोघे बंधू बंधू.
हो, बंधू आहे.
अच्छा.
हो.
तर मित्रांनो, दोघे बंधू आपल्याकडे ट्रॅक्टर घेण्यासाठी आलेत आणि लहान्या बंधूंना पण ट्रॅक्टर मधली बऱ्यापैकी माहिती आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की ट्रॅक्टरचं काय म्हणून ह्याचा वापर करणार आहे, ते काय म्हणून वापर करणार तुम्ही?
शेतीसाठी जे बैलजोडी वापरायची का, बैलजोडीचा आता जो खर्च झालाय जास्त आणि कमी खर्चात जास्त शेती शेती परवडणार अशी झाली की, कारण की खताची महागाई आणि नैसर्गिक आपत्ती येणारे पिकावर, त्यासाठी जे आपल्या कमी खर्चात शेती उत्पन्न कसं वाढवता येईल याच्यासाठी बैलजोडी न वापरता हा ट्रॅक्टर वापरलेला पुरतो.
बरोबर आहे. बरोबर आहे. आता ह्या ट्रॅक्टर बरोबर आपल्याला तुम्हाला काय काय दिलंय हे जरा स्पष्टीकरण तुम्हीच द्या, मी नेहमी देतो, तुम्हीच द्या एकदा काय काय दिलं.
हां. सुरुवातीला वेट दिला, वेट दिल्याच्या नंतर रेझर दिलं, रेझर दिल्याच्या नंतर फळी फनपाळी, स्कूटी, ट्रॅक्टर आणि रिव्हर्स फॉरवर्ड रोटा
फनपाळी. हे सगळं तुम्हाला ऑलरेडी भेटलेलं आहे आणि पोच भेटलेलं आहे.
सगळं आम्हाला पूर्ण दिलं. पोच पोच चुरमापूर या गावापर्यंत पोच करून द्यायची. हा, इथून
आणि ऑफर किती दिवस आहे मला सांगा?
ऑफर ही गुढीपाडव्यापर्यंत आहे आणि इथून 250 किलोमीटरला पोच करणार ते, हे विशेष आहे.
हा, तर मित्रांनो बघू शकता, आणि ही एवढं सर्व देऊन आपल्याला ही ऑफर घरपोच भेटणार आहे. असे ना भूते ना भविष्याती ऑफर अशी आहे आणि खास करून फक्त पाडव्यापर्यंत आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ह्या ऑफरचा लाभ घ्यावा अशी माझी विनंती आहे. तुमची काय विनंती असेल शेतकऱ्यांना?
नाही, हे ज्या व्हिडिओ पाहून अवश्य यावा आणि ट्रॅक्टर बुक करावं ही माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती राहील.
विनंती आहे. दोन बैलाची कामं करण्याजोगा तत्पर आहे ट्रॅक्टर.
10 एकर शेतीला परवडा लागी ट्रॅक्टर आहे. 10 एकर दोन बैलांनी 10 एकर शेती होऊ शकत नाही आणि कमी वेळात तर होऊ शकत नाही.
होऊ शकत. अगदी बरोबर आहे.
हा, त्यासाठी ह्या ट्रॅक्टर वापरलेला कधी बी फायदेशीरच राहील.
तर धन्यवाद साहेब, तुमचं अभिनंदन तुम्हाला ट्रॅक्टर मिळाल्याबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद. आणि आपले सहकारी मित्र आले, त्यांनी थोडं आपल्याकडे काय बुकिंग केलं आणि कधीपासून आपल्या शोरूमला येतात ते पण जाणून घेणार. आपलं कुठलं गाव?
दारफळ, तालुका माढा.
दारफळ. बरं, अगोदर हे तुम्ही दुकानामध्ये आलेलं दिसताय, शोरूमला आलेलं दिसताय, कधी याच्या अगोदर काय नेलंय का आपण?
आले. काय नाही नेलं, एक वर्षापूर्वी आलेलो होतो.
बरं, आपला परिचय कधीपासून आहे आपल्या दुकानचा?
दुकानचा सोलापुरात ते प्रदर्शनामधनं आहे.
प्रदर्शनामध्ये गाठ पडली.
हां.
तर कसं तुम्ही ह्या शोरूमकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे तुमचा?
आम्हाला टोकन यंत्राचा अनुभव होता.
हा, इतरही मार्केटला भरपूर दुकानं शोरूम आहेत, तुम्ही तिथं काय गेलं नाही?
पण हलकी आहेत, क्वालिटी खराब आहे ना.
म्हणजे क्वालिटीचं भरोसेमंद आहे आमच्याकडे.
हां.
धन्यवाद साहेब विश्वास ठेवल्याबद्दल. आणि आपण आता काय घेतलं? टोकन यंत्र घेतलं वाटतं.
आम्ही टोकन यंत्र घेतलेलं आहे.
आपलं काय नाव?
माझं नाव प्रवीण बारबोले, मी दारफळवरून आलेलो आहे, तालुका माढा. या ठिकाणी टोकन यंत्र घेण्यासाठी आलो होतो.
धन्यवाद. मला वाटतं तुम्ही सबसिडीमध्ये घेतलं ट्रॅक्टर.
सबसिडी.
तर धन्यवाद मित्रांनो. इतरही कुठले आपल्याकडे प्रोडक्ट लागणार असतील, जवळजवळ 350 प्रोडक्ट आहेत आणि अशा प्रकारचे जर प्रोडक्ट पाहायचे असतील तर आपले यूट्यूब चॅनल बघत चला आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. इतरही शेतकरी मित्रांना ते व्हिडिओ पाठवत चला. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. हो, लावा सगळे.
या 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 ना.
तिकडे घ्या.